त्या बाबासाहेबांचे कष्ट आठवा रे, आणि ते कष्ट आठवून तुम्ही पण कामाला लागा आणि धम्मचक्र प्रवर्तनाचा जो गाडा चालत आलाय, रथ चालत आलाय, त्याला साथ द्या आणि पुढे चला. भाई आता जेवण वगैरे झालं आणि रात्रीचं तुम्हाला बोललेलो ज्या प्लेसवर जायचं आहे, मला जायची इच्छा आहे, नागपूरला आलो आहे, तर ती प्लेस कोण आहे तुम्ही कमेंट तर केली नाही, कारण की तुम्हाला माहिती नसेल, पण तुम्हाला तुमची प्रतीक्षा मी दूर करतोय आणि माझ्यासोबत चला, तुम्हाला नेतो त्या प्लेसवर, लोकेशनला, आणि मस्त तिथे जाऊन छान तुम्हाला ब्लॉग बनवतो. आणि माझी इच्छा होती त्या जागेवर जायची, कोणती जागा तुम्हाला दाखवतो, नागपूर सिटी, नागपूर जाऊया तिथे. खूप एक्सायटेड आहे, खूप आनंद आहे का पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात मी इथे आलो आहे. किती वर्षापासून जाणून होतो, यायची इच्छा पण होती, पण मला नाही येता आलं. पण आता हे बर्जरमुळं साध्य झालं, तर thank you Berger, का मी तुमच्यामुळं इथपर्यंत येऊ शकलो. जगायला शिकवलं, जे 18-18 तास अभ्यास करायचे. तर ह्या जागेचं नाव तुम्हीच वाचा. इथे चाललोय आम्ही. स्ट्रीट पाहायला मिळाला, त्या पण अतिशय स्वच्छ आणि खूप चांगलं वातावरण आहे इथं. हवा थोडीशी गार जाणवते, हवेमध्ये चांगला ऑक्सिजन आहे, रस्ते स्वच्छ आहेत, आजूबाजूला दोन्ही साईडला दुतर्फी झाडं आणि मध्ये सुद्धा झाडं आहेत, आणि रस्त्याला छानसे डेकोरेट केलेलं लाईट्स.
रस्ता बघ किती स्वस्त आहे, रस्ता बघ किती स्वच्छ आहे.
आणि त्यात आम्ही चालतोय दादा आणि मी, आतिश तांबे दादा कोकणातले, आणि अभिजित चव्हाण तुमचा लाडका मुंबईचा कल्याणमधला, आणि त्यात पण छोटासा गाव भोकरीमधला. आपण आता जाणार आहात दीक्षाभूमीला, तर तिथे जाऊन रात्री कसा वाटतोय ते पाहूया. आणि छानस दीक्षाभूमीच्या आधी आम्ही पोचलो डॉक्टर आंबेडकर कॉलेज नागपूर इथे. आता सध्या तरी बंद आहे, पण खूप मस्त वाटतं इकडे, छान वाटतं. इथे काहीतरी लिहिलेले माहिती असेल कदाचित. भीम विद्यालय विद्यारंग डॉक्टर बाबासाहेब जीवना प्रसंगाचे कलात्मक सादरीकरण, गायन, काहीतरी प्रोग्राम असेल कदाचित इकडे, तर त्याचा तो बोर्ड लावलेला आहे. पण हा असा कॉलेज आहे. रात्रीचा नजारा तुम्ही बघा. Finally we are reach to our destination, golden place Diksha Bhumi.
Towards Central Bazaar Road.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी 1956 साली 14 ऑक्टोबर 1956 साली इथेच सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या मतांनी दीक्षा दिलती, बुद्ध धम्म स्वीकारलेला आणि लाखो दीन दुबले बांधवांना, गरिबांना त्यांनी सहारा दिला. तर त्याच्या पुढे आता दादा बोलतील आपले. दादा बोला. जय भीम.
जय भीम. आम्ही आज या ठिकाणी आलो Diksha Bhumi Nagpur या ठिकाणी तुम्ही पाहताय योगायोग असा की आम्ही इकडे मिटिंगच्या निमित्तानं आलो होतो नागपूरला आणि मी आणि अभिजितने ठरवलं की आपण आता नागपूरला आलो आहे तर बाबासाहेबांनी माणूस म्हणून जगायला शिकवलं आणि ज्या पावनभूमीच्या पदस्पर्शाने या ठिकाणी बाबासाहेबांनी अथांग बौद्ध अनुयायांना दीक्षा दिली आणि त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु योगायोग असा की दुर्दैव आमचं की आम्हाला या ठिकाणी यायला उशीर झालेला आहे आणि उद्या सकाळी 7 वाजता या ठिकाणी आतमध्ये आपल्याला जायला मिळेल.
चालेल, तर सगळ्यांना मानाचा मुजरा आणि जय भीम. तर आपण दीक्षाभूमी उद्या सकाळी येणारच आहे आणि परत उद्या सकाळी आमची 10:30ची मीटिंग आहे. तर आम्ही न वेळ दवडता सकाळी सकाळी 7ला उठणार. कितीला चालू होते माहिती नाही, पण आम्ही इथे येऊन राहणार पहिले आणि इथून आतमध्ये पूर्ण सगळं पाहणार, कारण की मी पहिल्यांदाच नागपूरमध्ये आलो आणि मला खरंच खूप एक्सायटेड आहे. मी तुम्हाला सांगू नाही शकत एवढं एक्सायटेड आहे. आणि हे खूप आवाढव्य नजारा आहे. इथे कशी माणसं असतील त्या 1956 साली आणि कशी दीक्षाभूमी घेतली असेल आणि त्या बाबासाहेबांचे कष्ट आठवा रे, आणि ते कष्ट आठवून तुम्ही पण कामाला लागा आणि धम्मचक्र प्रवर्तनाचा जो गाडा चालत आलाय, रथ चालत आलाय, त्याला साथ द्या आणि पुढे चला.
हे दान दिलंय ग भीमान, दीक्षा बुद्धाची देऊन.